सिन्नरला एकाच रात्री तीन घरफोड्या, 22 तोळं सोनं आणि 70 हजारांची रोकड लंपास. सिन्नर येथील सरतवाडी रोडवरील शांतीनगरमध्ये अज्ञात चोरट्यांनी एकाच रात्री तीन घरे फोडून लाखोंचे दागिने व रोकड चोरून नेल्याची घटना घडली आहे. या घरफोड्यांमध्ये 22 तोळ्यांचे सोन्याचे दागिने आणि 70 हजारांची रोकड लंपास चोरांनी केलेली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सुनीता रवींद्र सहाणे, वय 37 वर्ष, या शांतीनगर परिसरातील इरा शाळेसमोर रो हाऊसमध्ये राहतात. त्यांच्या घराशेजारीच त्यांचे भाऊ रत्नाकर तुकाराम डावरे, अमोल डावरे यांचे घर आहे. अमोल हे कामानिमित्त बाहेरगावी गेले होते, तर त्यांची पत्नी ही माहेरी गेली असल्याने त्यांच्या घराच्या तळमजल्याला कुलूप लावून त्यांची आई, भाऊ वरच्या मजल्यावर झोपले होते. तसेच सुनीता या देखील आपल्या घराला कुलूप लावून आईसोबत झोपल्या होत्या. सुनीता या सकाळी झोपेतून उठून खाली आल्या असताना त्यांना घराचा दरवाजा उघडा दिसला. त्यांनी घरामध्ये जाऊन बघितले असताना किचनमध्ये ठेवलेले लोखंडी गोदरेज कपाट तुटलेले दिसून आले. कपाटातील सर्व कपडे व साहित्य अस्ताव्यस्त पडलेले होते. कपाटातील सूटकेसमध्ये ठेवलेल्या त्यांचे तब्बल 15 तोळ्याचे सोन्याचे दागिने व पर्समध्ये ठेवलेली 30 हजारांची रोकडही गायब असल्याचे त्यांना दिसले. त्यांनी तात्काळ आई जिजाबाई यांना खाली बोलावले. त्यांना खाली बोलावले असताना त्यांना सुनीता यांच्या घराशेजारीच राहणाऱ्या अमोल यांचाही घराचा दरवाजा उघडा दिसला. जिजाबाई यांनी अमोल यांच्या घरात जाऊन बघितले असताना सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. त्यावर त्यांनी तात्काळ माजी नगरसेवक पंकज मोरे यांना फोन करून माहिती दिली. अमोल यांच्या घरातील कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने व फोमच्या खुर्चीच्या कप्प्यात ठेवलेले पैसे चोरी गेल्याचे दिसून आले. यानंतर यशवंतनगर येथील विद्या दीपक गोफणे यांच्याही घरी चोरी झाल्याचे स्पष्ट झाले. त्यांच्या घरातीलही सोन्याचे दागिने चोरीला गेले आहेत. मोरे यांनी याबाबत पोलिसांना कळवताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी येत पाहणी केली. पोलिसांनी ठसे तज्ज्ञ व श्वान पथकालाही पाचारण केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.